पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त तीस मंडळांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या पूर्णाकृती मूर्तींचे वितरण गुरुवार एकोणतीस मे रोजी दुपारी साडेबारा वाजता सेवा सदन प्रशालेजवळील ड्रीम पॅलेस येथे होणार असल्याची माहिती भाजपचे माजी शहराध्यक्ष आणि संयोजक नरेंद्र काळे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते आणि आमदार गोपीचंद पडळकर, पद्मश्री डॉक्टर खासदार विकास महात्मे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम होणार आहे. या पत्रकार परिषदेस प्राध्यापक देवेंद्र मदने, प्राध्यापक सिद्धेश्वर बेडगनूर, राजकुमार पाटील, संजय कणके, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर मध्यवर्ती जयंती उत्सव महामंडळाचे कार्याध्यक्ष उमेश कोळेकर, राम वाकसे, सुनील खटके, विनोद मोठे, राज बंडगर, अमर दुधाळ, सुरेश सुलतानपुरे, अभिषेक भाईकट्टी, संदीप कुलकर्णी उपस्थित होते.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त तीस मंडळांना मूर्त्यांचं वाटप आपण करतोय. या मूर्त्या साधारणपणे साडेपाच फुटाची एक मूर्ती असेल, अशा तीस मंडळांना मूर्त्या देतोय. ही तीस मंड मंडळं आपण निवडत असताना त्या मंडळाने दिलेली मूर्ती त्याचं संगोपन व्यवस्थित करू शकतात का, त्याचे पावित्र्य ठेवू शकतात का, याची खातरजमा करून अशी तीस मंडळं आपण निवडली आणि ह्या तीस मंडळांना आपण एकोणतीस तारखेला दुपारी दोन वाजता बरोबर कार्यक्रम चालू होईल. या कार्यक्रमासाठी महसूल मंत्री, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब उपस्थित असतील, तसेच गोपीचंदजी पडळकर आमदार हे सुद्धा उपस्थित असतील, तसे माजी खासदार विकासजी महात्मे पद्मश्री हेही या कार्यक्रमाला उपस्थित असतील आणि हा कार्यक्रम बरोबर दोन वाजता एकोणतीस तारखेला होईल.
कुठं होणार आहे सर कार्यक्रम?
एकोणतीस तारखेला पोलीस कल्याण केंद्र, ड्रीम पॅलेस, रामलाल चौक, मुरारजी पेठ इथं होणार आहे.